होणे यासाठी हिरडा चूर्ण घेतात. मधुमेह रोगात देखील हिरडा उपयोगी पडतो. हिरडा वृक्षाची साल, फळ, पाने, मूळ या भागांचा वापर चूर्ण करताना करतात. यामध्ये जास्त साल व फळांचा वापर करतात. हिरड्याचे ऋतूनुसार वापर. चैत्र वैशाख महिन्यात वसंत ऋतू असतो तेव्हा हिरडा चूर्ण मधासोबत घ्यावे. ज्येष्ठ आषाढ महिन्यात ग्रीष्म ऋतू असतो तेव्हा हिरडा चूर्ण गुळासोबत घ्यावे. श्रावण भाद्रपद महिन्यात वर्षा ऋतू असतो तेव्हा हिरडा चूर्ण सैंधव मिठासोबत घ्यावे. अश्विन व कार्तिक महिन्यात शरद ऋतू असतो तेव्हा हिरडा चूर्ण साखरेसोबत किंवा गुळासोबत घ्यावे. मार्गशीर्ष व पौष महिन्यात हेमंत हा थंड प्रचंड ऋतू असतो तेव्हा आपण हिरडा चूर्ण सुंठ पावडरीसोबत घ्यावे. माघ व फाल्गुन महिन्यात शिशिर ऋतू असतो तेव्हा हिरडा चूर्ण आपण पिंपरी चूर्णसोबत घ्यावे. खोकला लागल्यास हिरड्याचा बारीक तुकडा तोंडात धरणे. अशा प्रकारे हिरडा हा बहुगुणी वन औषधी उपयुक्त आरोग्यदायी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शैलेश रमेश Apsingekar आज तुम्हाला हिरडा वनस्पतीचे औषधी महत्त्व सांगणार आहे. त्रिफळा चूर्ण हे औषध तयार करण्यासाठी आवळा, बेहडा यासोबत हिरडा या वनस्पतीचा उपयोग केला जातो. पोटदुखीचा त्रास असेल, पोटाचे आजार असतील तर हिरड्याचे चूर्ण दिले जाते. शरीरात अशक्तपणा, कमजोरी असेल तर हिरडा चूर्ण दिले जाते. पोटात गरमी जास्त झाल्यास तसेच पोट साफ होत नसेल तर हिरड्याचे चूर्ण घेतात. पोट व अन्य आजारावर हिरड्याची फळे पाण्यात भिजत ठेवतात व नंतर ती उकळून ते पाणी रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी घेतल्यास बरे वाटते. हिरड्यामध्ये आंबट, कडू, गोड, तुरट, तिखट चव असल्याने कफ, पित्त, वात दोषावर तो गुणकारी आहे. फक्त सेवन करताना एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, म्हणजे योग्य मात्रा समजते. अतिसार, आव पडणे यामागे हिरडा गुणकारी आहे. हिरड्यामुळे आतड्यांची कार्यक्षमता सुधारते. कुष्ठरोगात इसब यासारख्या आजारांवर हिरडा उपयुक्त आहे. पोट साफ करत असल्याने शरीरातील रस नीट राहतात व रोगांना प्रतिबंध करतो. मूळव्याध या रोगात सैंधव मिठासोबत हिरडा चूर्ण खायला देतात. तसेच रक्त पडत असेल हिरड्यापासून बनवलेले कवात देतात. तसेच हिरडा बी उगाळून त्या जागी लावतात. हिरडा चूर्ण खाण्याने शरीरात हलकेपणा येतो, तसेच कफ दोष दूर करतो. वापरानुसार हरितकी हिरडा, बा हिरडा व सुरवारी हिरडा असे प्रकार पडतात.
हिरड्याच्या पक्व बिया वळवून त्या एरंडेल तेलात त्या तळ तळाव्यात. नंतर त्यांचे चूर्ण करावे. यामुळे हिरड्याचा रुक्षपणा कमी होतो व एरंडेल तेलाचा स्निग्धपणा वाढतो. यामुळे विरंजक गुण वाढतो. त्यामुळे मलावरोध समस्या दूर करण्यासाठी तोंडाद्वारे रोज एक चमचा चूर्ण रोज घ्यावे. त्यामुळे शरीरातील सर्व मलावरोध समस्या दूर होतील. दात घासण्यासाठी हिरडा चूर्ण वापरतात. हिरडा खरे भिजवून त्यापासून अंजन बनवतात व डोळ्यात घालतात. त्यामुळे डोळ्याचे आरोग्य सुधारते. पोटातील अल्सर, जखमा यावर हिरडा चूर्ण उपयोगी करते. स्थूलपणा, अजीर्ण.